दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या सर्वत्र बिबट्यांचा वावर चांगलाच वाढलाय. काही दिवसांपूर्वी एका 12 वर्ष पठ्ठ्याने प्रसंग अवधान दाखवत बिबट्याला जेरबंद केले होते. त्याला काही दिवस उलटत नाही, त्यातच आता इगतपुरी तालुक्यातील पिंपळगाव घाडगा येथील गिरेवाडी या ठिकाणी एका घरामध्ये बिबट्या शिरल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्यात अजून एक धक्कादायक बाब म्हणजे बिबट्या ज्यावेळी घरात शिरला त्यावेळी घरामध्ये 5 ते 6 सदस्य होते. मात्र या नागरिकांनी प्रसंग अवधान दाखवत घरातून पळ काढला व दरवाजा लावून घेत बिबट्याला बंदिस्त केले. या संदर्भात वन विभागाला पाचारण केले असता तब्बल 3 तासांच्या परिश्रमानंतर सदर बिबट्यास दोरीच्या साहाय्याने रेस्क्यू करून जेरबंद करण्यात आले.
शंकर गायबळ देवगिरे, पिंपळगाव घाडगा. मी हरभरा सोंगाय चाललो होतो तेव्हा मागून घरामध्ये घुसला. गवत आहे मागं थोडंसं गाईंला आणि मंडळींना पाहिला आणि भाऊना पाहिला. 8 वाजता घुसला घरामध्ये. मंडळींनी बारीक पोरं होते, दुसरं काही नाही.
बिबट्याचा हा वाढता मुक्त संचार बघता नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. त्यामुळे आता वन विभाग या बिबट्यांच्या वाढत्या दहशतीला आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.